दक्षिण सोलापूर तालुक्यात सीना नदी महापुरामुळे जनजीवन विस्कळीत झालं आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यात यंदा सीना नदीला आलेल्या महापुरानं मोठं थैमान घातलंय. या महापुरामुळे नदीकाठच्या गावांमध्ये पाणी शिरलं असून शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. त्यामुळे नागरिक आणि शेतकरी हवालदिल झालेत. प्रशासनाकडून तातडीनं मदत कार्य सुरू असलं तरी पुरामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. गतवर्षीच्या तुलनेत यावर्षी सीना नदीला आलेल्या महापुराची तीव्रता अधिक आहे. गेल्या काही दिवसांपासून पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे नदीच्या पाणी पातळीत प्रचंड वाढ झाली. त्यामुळे नदीकाठच्या अनेक गावांमध्ये पुराचं पाणी शिरलंय. गावातील वस्त्या आणि घरांमध्ये पाणी घुसल्यानं नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवावं लागलं आहे. या महापुराचा सर्वात मोठा फटका शेतकऱ्यांना बसलाय. नदीकाठची शेतजमीन पूर्णपणे पाण्याखाली गेली असून काढणीला आलेली पिकं उद्ध्वस्त झाली आहेत. यामध्ये प्रामुख्यानं ऊस, कांदा, सोयाबीन आणि उडीद यासह अन्य पिकांचा समावेश आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यादेखत त्यांची उभी पिकं पाण्याखाली गेली आहेत. शेतीत पाणी शिरल्यानं अनेक शेतीपंपांचं आणि विद्युत उपकरणांचंही नुकसान झालंय. नैसर्गिक आपत्तीच्या या काळात प्रशासनानं तातडीनं पावलं उचलली आहेत. प्रशासनानं पूरग्रस्त भागाची पाहणी केली आहे. पूरग्रस्त गावातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवून त्यांच्यासाठी निवाऱ्याची आणि जेवणाची व्यवस्था करण्यात आली आहे. आरोग्य पथकंही तैनात करण्यात आली आहे. नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी महसूल विभागाच्या कर्मचाऱ्यांना आदेश देण्यात आले आहेत. मात्र या आपत्तीनं झालेलं नुकसान मोठं असून शेतकऱ्यांना तातडीनं आर्थिक मदतीची आवश्यकता आहे. पूर ओसरल्यानंतरही जनजीवन पूर्वपदावर आणणं हे मोठं आव्हान असणार आहे. घरांची दुरुस्ती, शेतीत साचलेला गाळ काढणं आणि पुन्हा पिके उभी करणं यासाठी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात मदतीची गरज आहे. वडकबाळ, राजूर, वांगी, संजवाड, वनमुर्गी, जुना बोळखवटा यासह अन्य गावातील नागरिक आणि शेतकरी महापुरामुळे संकटात सापडले असून या भागातील जनजीवन विस्कळीत झालं आहे. तसंच शेतीचं अतोनात नुकसान झालंय. या गावांना NDRF पथकाची मदत कधी लागेल हे सांगता येत नाही. सध्या गावातील लोकांशी बोलताना त्यांच्या डोळ्यात अश्रू दिसत आहेत आणि महिला वर्गातून आक्रोश दिसून येतोय. या सीना नदीच्या महापुरामुळं सोलापूर विजयपूर या राष्ट्रीय महामार्गावरील वडकबाळ पूल जवळील एक लाईन रोड हा पाण्याखाली गेलाय.
आज संजवाड गावावरून आम्ही सर्व संजवाडचे शेतकरी इथं एकत्रित आलेलो आहे. सर्व गावाला पाण्याचा वेढा घातल्यामुळे गावातील सर्व शेतकऱ्यांना एवढं नुकसान झालेलं आहे. मग नदीकाठी जेवढं ओसं होते आणि पाण्याचं सगळं कांदा सगळे पीक होते, अतोनात नुकसान झालेलं आहे. मग ह्या वर्षी जर एवढं नुकसान झालं, गेल्या वर्षाच्या कारखानदारांनी ऊसाचे बिल दिलं नाही लोकांना, ते अगोदरच अडचणीत आहे. आणि ह्या वर्षी पाऊस महिनाभर झाले पाऊस चालू आहे. ह्या पावसाचे नुकसान होत असताना ह्या नदीच्या महापुरामुळे एवढं नुकसान झाले, शेतकरी काय करावं काय कळेना असे झालेलं आहे. ह्यासाठी शेतकऱ्यांना आर्थिक मदत असू द्या, आता कुठल्याही प्रकारची मदत असू द्या, शासनाने काहीतरी इलाज केलाच पाहिजे. शासनाने यांचे शेतकऱ्यांचे हाल बघून त्यांची व्यवस्था करायला पाहिजे.